दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर police आयुक्तालयातील परिमंडळ 2 अंतर्गत विविध गुन्ह्यांमध्ये चोरी गेलेले दुचाकी वाहने, सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल फोन तसेच रोकड रक्कम असा एकूण 85 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी तक्रारदारांना म्हणजेच मूळ मालकांना हस्तांतरित केला आहे. इंदिरानगर येथील आदित्य हॉल येथे हा कार्यक्रम बुधवारी संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर आमदार सीमा हिरे, police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, सचिन बारी तसेच सहाही police ठाण्याचे प्रभारी police निरीक्षक उपस्थित होते. परिमंडळ 2 अंतर्गत येणाऱ्या 6 police ठाण्यांच्या हद्दीत घरफोडी, चोरी, सोनसाखळी चोरी, दुचाकी चोरी, मोबाईल चोरी यांसह अन्य घडलेल्या चोरींच्या घटनांमध्ये तक्रारदारांनी गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यांचा तपास सुरू असताना पोलिसांनी चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल जप्त केला. एकूण 60 फिर्यादींना एकूण 83,43,000चा मुद्देमाल मूळ मालकांना हस्तांतरित करण्यात आलाय. यावेळी police आयुक्त संदीप कर्णिक आणि उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली.
तर आपण जे आमच्याकडे जे आपला पेशन्स ठेवता, पोलिसांना शिव्या न देता, त्याच्याबद्दल आपले खरोखर आभार मानले पाहिजेत. कारण आमच्या कामामध्ये पण 3000 police अधिकारी अंमलदार आहे, 25 लाखचाच Nashik चं पॉप्युलेशन आहे. CCTVची पण संख्या या ठिकाणी खूप कमी आहे. तर त्या सगळ्याच्या ह्याच्यामध्येच आम्ही धडपडत असतो एखादा गुन्हा डिटेक्ट करायला. तो गुन्हा डिटेक्ट झाल्यावर पण आता असं झालेलं आहे की 7 वर्षाखालील जर शिक्षा असेल तर अटक नाही करू शकत. त्यामुळे मुद्देमाल रिकव्हरी करायला पण खूप प्रॉब्लेम्स होतात. आमचे अधिकारी अंमलदार पण आम्हाला बरंच सांगतात की असे असे आहेत, असं आम्ही काय करायचं. जे तुमच्या मनात प्रश्न असतात ते त्यांना पण असतात की आम्ही सिस्टमने आमचे हात काही गोष्ट ठिकाणी बांधले गेलेले आहेत. 7 वर्षाखालील आरोपी अटक करू शकत नाही आपण. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून वाट काढून आपण आपला पेशन्स ठेवलात आणि त्याबद्दल आपले खूप आभार आहे आम्ही.
Nashik शहर police आयुक्तालयामार्फत परिमंडळ 2 अंतर्गत फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सदर फिर्यादींना जवळजवळ 85 लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी परत करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये काही सोन्या चांदीचे दागिने आहेत, रोख रक्कम आहे, टू व्हीलर आहेत, काही मोबाईल फोन आहेत, काही 3 आणि 4 व्हीलरच्या अनुषंगाने जो मुद्देमाल त्यांचा चोरीला गेला होता तो मुद्देमाल या ठिकाणी परत करण्यात आलेला आहे. माननीय सीएम साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या 7 कलमी कार्यक्रमांतर्गत जो मुद्देमाल फिर्यादींना परत करण्याचा जो कार्यक्रम होता तो आज माननीय police आयुक्त संदीप कर्णिक सर व माननीय सीमाताई हिरे आमदार अंबड डिव्हिजन यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडण्यात आलेला आहे.
सर्व उपस्थित असलेल्या फिर्यादींनी या ठिकाणी police डिपार्टमेंटचे आभार मानलेले आहेत आणि अशा प्रकारे मुद्देमाल परत फिर्यादींना परत करण्याच्या अनुषंगाने कार्यक्रम हे नियमितप्रमाणे परिमंडळ 2 अंतर्गत या ठिकाणी घेण्यात येतील.
तसेच बाहेर पडताना आपल्या किमती वस्तूंची काळजी घ्यावी असे यावेळी आमदार सीमा हिरे यांनी बोलताना सांगितले.
वस्तू चोरी जातात किंवा गाडी कुठे लावली असेल, पार्क केली असेल तर तिथून गाडी जाते, अशा बऱ्याच वेळा घटना घडत असतात. आणि आता सुद्धा काहींना वस्तू देताना मी विचारलं की तुमचं कसं काय मंगळसूत्र गेलं, तर त्या फिरायला गेल्या आणि जाताना त्यांचं चेन स्नॅचिंग म्हणजे मंगळसूत्र उडलं गेलं. तर मी आपल्या सगळ्यांना सांगेल की अशा ज्या वेळेला घटना घडतात त्यावेळेला आपण सुद्धा थोडंसं सतर्क असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला गावाला जाताना अनेक जण घरातच बरंच सोनं ठेवून आणि 2-2 3-3 दिवस जातात. त्या त्यावेळेला आपल्याला बँकेत किंवा लॉकरमध्ये कसं आपलं सोनं ठेवता येईल. त्याचबरोबर बाहेर जर आपल्याला फिरायला जायचं असेल, वॉकिंगला जायचं असेल, त्यावेळेला सुद्धा मंगळसूत्र किंवा चेन घालून आपण ज्या वेळेला जातो त्यावेळेला सुद्धा आपण सावध राहायला पाहिजे. बाजारामध्ये मोबाईल गेले अनेकांचे, त्या बाजारात गर्दी असते, त्यामुळे police प्रशासन तर त्यांचं काम करतच असतं.
मुद्देमाल परत मिळाल्यानंतर फिर्यादी महिला भगिनींनी मनोगत व्यक्त केले.
महिन्यामध्ये माझ्या घरातून जवळजवळ 3 मंगळसूत्र चोरीला गेले आणि मग माझे ते 8 दिवस खूप टेन्शनमध्ये गेले आणि काय करावं, कसं करावं, आम्हाला तर झोपही येत नव्हती. शेवटी police ठाण्यात जाण्याचा मी निर्णय घेतला आणि हिंमत करून मी police ठाण्याला गेले. तिथे गेल्यानंतर मला अतिशय चांगला अनुभव आला. तिथल्या अधिकाऱ्यांनी लगेच माझी तक्रार नोंदवून घेतली आणि त्याच्यावर लगेच तातडीने कार्यवाही केली आणि त्यांनी 24 तासाच्या आत माझी घरकाम करणारी मुलगी जी होती तिला अटक केली आणि तिच्याकडून आणि तिच्या मित्राकडून माझे चोरीला गेलेले तिन्ही मंगळसूत्र जसेच्या तसे हस्तगत केले.
यावेळी नागरिकांना आपल्या किमती वस्तू परत मिळाल्याने अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलं. यावेळी पोलिसांची तत्परता आणि डायल 112 वर कॉल केल्यानंतर मिळणारा प्रतिसाद याबाबत उपस्थितांनी कौतुक केले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.